karjat तालुक्यातील बहुचर्चेत असलेल्या कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले यांचा ग्रामपंचायतमध्ये विकास कामांचा झंझावात सुरू आहे. मागील 4 वर्षात अनेक विकास कामे केलेली पाहायला मिळत आहेत. या कामामुळे महेश विरले नेहमीच चर्चेत असतात. karjat Khalapur विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हारे परिसरात विकासाचा महामेरू उभा केलेला पाहायला मिळतोय. त्यांनी केलेल्या अनेक विकास कामामध्ये आणखी एका नवीन कामाची भर पडली आहे. धामोते ते उल्हास नदी शेजारी नवीन दशक्रिया विधिघाट कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या कामासाठी सुमारे 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. गेल्या अनेक दिवसापासून परिसरातील नागरिकांना या भागात अंत्यविधीनंतरच्या विधी करण्याकरिता अडचणी निर्माण होत होत्या. नागरिकांची समस्या लक्षात घेत सरपंच महेश विरले यांनी दशक्रिया घाट बनवण्याच्या कामाला मंजुरी मिळवून घेतली आहे. या कामाचे भूमिपूजन करण्यात आले असून लवकरच हे काम सुरू होणार आहे. महेश विरले यांच्या माध्यमातून सातत्याने समाजोपयोगी कामे केली जात आहेत. आरोग्य, शिक्षण तसेच सामाजिक क्षेत्रात त्यांचं काम उल्लेखनीय आहे. गेल्या अनेक वर्षापासून परिसरात केलेले काम, त्याचप्रमाणे महेश विरले यांची स्वच्छ प्रतिमा यामुळे जनतेकडून पंचायत समितीच्या निवडणुकीकरिता उमेदवार म्हणून महेश विरले यांच्याकडे पाहिले जात आहे. त्यामुळे सध्या होऊ घातलेल्या karjat panchayat समितीच्या निवडणुकीकरिता जनतेकडून सुशिक्षित आणि स्वच्छ प्रतिमा असलेले महेश विरले यांचं नाव चर्चेत आहे. माणगावतर्फे वरडी या पंचायत समिती विभागातून पक्षाकडून महेश विरले यांनाच उमेदवारी मिळावी अशी चर्चा पाहायला मिळते.
जे भूमिपूजन आहे ते धामोते येथील दशक्रिया घाट 10 लक्ष निधीचं काम आहे आणि आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कृपा आशीर्वादाने ही सर्व कामे चालू आहेत. कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये जे जे मुख्य कामं आहेत, जसे की रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, पाण्याची, त्यानंतर ही जी मूलभूत विकास कामं आहेत यांच्यावर जेवढा भर देता येईल तेवढा भर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जवळजवळ पूर्ण कामे ह्या आमच्याकडे जो 4-4.5 वर्षाचा सत्र होता त्या सत्रामध्ये पूर्ण करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. यापुढे पण बऱ्याच पुढच्या कामांचं नियोजन आहे. खूप मोठं विजन ठेवून आम्ही समोर चाललेलो आहे की धामोते गावाकरता एक स्वतंत्र एक प्रशस्त स्मशानभूमी असावी, त्याच्या बाजूला एक खूप सुंदर गार्डनचं नियोजन आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी समोर ठेवल्या, एक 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 गोष्टी प्रत्येकाच्या समोर इथून जातील. आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांबद्दल तुम्ही विचारलं आहे, परंतु हे जे पंचायत समिती वार्ड आहे त्यामध्ये मागील 4 वर्ष अविरत मेहनत घेण्याचं काम करण्याची एक संधी जी मिळाली आहे ती संधी कुठेही आम्ही चुकवली नाही, चोखपणे पद्धतीने काम केलेलं आहे. ज्या ज्या पंचायत समितीमधील गावामध्ये छोट्या मोठ्या अडचणी येतील, जे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील त्या त्या निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या ग्रामपंचायत एक आरसा म्हणून जर पाहिलं तर निश्चितच पंचायत समितीमध्ये किंवा पंचायत समिती वार्डामध्ये काम करण्याची संधी आमदार साहेबांमार्फत आपल्याला मिळेल अशी मी आशा ठेवून चाललेलो आहे.
आजपर्यंत एकही दिवाळी मी घरी मनवली नाही. सर्व दिवाळी माझ्या पंचायत समितीमधल्या वार्डमधील सर्व गावांमध्ये बनवली आहे आणि यापुढे तसंच होणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या ज्या गोष्टी या पंचायत समितीतील ज्या पंचकृषीतील नागरिकांकरता करता येतील, जसे की ॲम्ब्युलन्स असेल, मोफत चष्मे वाटप शिबिर असेल, बऱ्याचशा ज्या ज्या गोष्टी करता आल्या त्या त्या अद्याप परत करतो आहे. आणि यापुढे जर संधी मिळाली तर नक्कीच खूप मोठं कार्य करण्याची एक आमच्याकडे एक विजन ठेवून चाललो आहे.